म्हणजे ते बुद्धिजीवी लोक असतात खूप.
हं.
अं, त्यांनी खूप त्यात मेहनत घेतलेली असती, अं, त्यांनी तेवढं अं, त्याच्यात अं, खोलवर जाऊन काम केलेलं असतं.
हं. हं.
त्यामुळं त्यांचं काय होईल नाही होईल आता मला इतकं त्याच्यातलं माहिती नाही.
हं.
परंतु मी तर स्पष्ट सांगितलं ना, मी मैदानातच नव्हतो.
हं.
हा, मी मैदानातच नव्हतो, माझा समाज पण मैदानात नव्हता.
हं.
त्यामुळे अंदाजा काय सांगणार, मला काय सांगता येणार नाही अंदाजा कसलाच. पण एक अंदाजा मी सांगितलाय, मराठ्यांच्या मताशिवाय कोणत्याच पक्षाचा उमेदवार या राज्यात निवडून येऊ शकत नाही. मग मराठ्यांनी ज्यांना ज्यांना मतदान केलंय, मराठ्यांनी इथून पुढे आता त्याच्या मागं लागायचं की या मागण्या मांड, या आंदोलनात ये, परत तू आम्हाला अडी अडचणी आल्या सहकार्य कर, ही मराठ्यांची आता जबाबदारी. आणि मला जरी सांगितलं त्यांनी, माझी पण जबाबदारी, मला जरी सांगितलं मराठा समाजाने की आम्ही याला मतदान केलं होतं, मग तो कसे तुमच्या कामं करत नाही ते मी बघतो. कारण कोणत्या पक्षातला निवडून येऊ द्या, मराठ्यांच्या मताशिवाय निवडून येऊ शकत नाही. आणि तो मराठ्यांशी कधीच धोका करू शकत नाही, गद्दारी करू शकत नाही. त्यांनी जर केली त्याला फिरून सुद्धा येणार नाही.